सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेने अजब स्पष्टीकरण दिलंय. गर्दीचा फायदा घेऊन माथनकरनं शिवसेनेचा दुपट्टा गळ्यात घातला असावा, शिवसेनेचे nagpur जिल्हाप्रमुख suraj goje यांनी असं स्पष्टीकरण दिलंय. माध्यमांनी बातम्या दाखवल्यावरती माथनकरच्या प्रवेशाची बातमी कळली असंही ते म्हणाले. पक्षप्रवेश घेणाऱ्यांच्या यादीत माथनकरचं नाव नव्हतं. माथनकरचा शिवसेनेशी काहीही संबंध नाही असं स्पष्टीकरण गोजे यांनी दिलंय. माथनकरवरती लूट, खंडणी आणि हत्येसह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. यातील काही प्रकरणामध्ये त्याची निर्दोष निर्दोष सुटकाही झाली आहे.
माध्यमांतून माध्यमामधून अशी माहिती मिळाली की yuvaraj mathankar यांचा प्रवेश आमच्या पक्षामध्ये झाला का, तर मी त्याला कालच सांगितलं की अशा कुठल्याही प्रकारचं नाव आमच्याकडे नव्हतं. आणि इतकी गर्दी त्या ठिकाणी मंचावर होती, आपण सर्व लोकांनी त्या ठिकाणी प्रसार माध्यमांनी दाखवलेलं आहे. त्या गर्दीमध्ये कदाचित चुकून त्यांचा प्रवेश झाला सुद्धा असेल किंवा त्यांनी दुपट्टा आता पक्षाच्या त्या ठिकाणी कार्यक्रम होता, आमच्या कार्यकर्त्यांनी एखादी त्यांना दुपट्टा घालून दिला असेल आणि तो प्रसार माध्यमाच्या म्हणजे चित्रफितीमध्ये दिसायला लागला. ऑफिशियली आमच्याकडे तसं कुठलंही नाव कालपर्यंत नव्हतं.